मेहकर तालुक्यातील 30 रस्त्यांनी घेतला मोकळा श्वास. तहसीलदार निलेश मडके यांचा पुढाकार. एका शेतकऱ्यावर गुन्हा दाखल. मुख्यमंत्री यांचा 100 दिवसाचा कृती आराखडा या अभियानाअंतर्गत मेहकर तालुक्यातील शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करण्यास प्रारंभ करण्यात आला आहे. आतापर्यंत तालुक्यातील 30 रस्ते हे अतिक्रमण मुक्त करण्यात आले असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे, अशी माहिती मेहकरचे तहसीलदार निलेश मडके यांनी दिली. त्याचबरोबर तालुक्यातील वरुड कणका या गावातील एका शेतकऱ्याने शासकीय कामात अडथळा आणल्याने त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यातील हा पहिला गुन्हा असल्याची माहिती आहे. आणखी काय म्हटले तहसीलदार मडके, पाहूया.
साहेब, शेतरस्ते मोकळे करण्याची मोहीम चालू आहे. आज कारवाई झाल्याची माहिती आहे, काय सांगाल एकंदरीत?
आज मौजे वरुड कणका शिवारात गट नंबर 136 या ठिकाणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवसाचा कृती आराखडा या अंतर्गत पांदन शेतरस्ते मोकळे करण्याकरिता गेलो होतो. परंतु त्या ठिकाणी अनेक वेळा समजावून सदर शेतकऱ्यांनी आम्हाला पांदन रस्ता मोकळा करण्यास मज्जाव केला. वारंवार समजावून सुद्धा गावातील नागरिकांनी समजावलं, परंतु तो शेतकरी समजण्याच्या स्थितीमध्ये नव्हता. आमच्या कारवाईमध्ये त्यांनी वारंवार जवळपास 3-4 घंटे आम्ही समजावलो, परंतु तो अट्टहास कायम होता रस्ता अडवण्याचा. आणि असं करून सुद्धा त्यांना गावातील नागरिक, तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, कास्तकार सर्वांनी समजावलं, परंतु तो काही ऐकण्या स्थितीत नव्हता आणि त्यांना आमच्या कारवाईमध्ये अडथळा निर्माण केला. त्यामुळं आपण जे शासकीय कामकाजामध्ये अडथळा आणल्याप्रकरणी सदर शेतकऱ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याला अटक झाल्यानंतर आपण सदर पांदन रस्ता आज आपण मोकळा केलेला आहे. शिवरस्ता.
साहेब, आतापर्यंत किती रस्ते अशा प्रकारे मोकळे करण्यात आले?
मेहकर तालुक्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय 100 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये जवळपास आपण 30 रस्ते या आतापर्यंत मोकळे केलेले आहेत आणि अनेक ठिकाणी पोलिसांचं सहाय्य घेण्यात आलं आणि भूमी अभिलेखची सहायता घेण्यात आलेली आहे. आणि अजूनही 15 एप्रिलपर्यंत आपण जवळपास अजून 25-30 रस्ते आपण मोकळे करणार आहोत. आणि माझं सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी शासनाच्या या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमामध्ये जे शेतकऱ्याच्या हिताची योजना आहे, सदर योजनेमध्ये सर्वांनी सहकार्य करावे आणि आपण अडवलेले रस्ते जे आहेत ते सामंजस्याने कोणताही वाद यंत्रणेशी न घालता स्वतःहून मोकळे करून द्यावे, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना आपल्या माहितीसाठी त्यांची जमीन कसण्यासाठी सोयीचं होईल.